Welcome to Neeti Katha Kids.
दूरवरच्या आकाशात एक गोड तारा होता. तिचे नाव लाली. इतर तारे तेजस्वीपणे चमकत असताना लाली आपला प्रकाश गमावत होती आणि उदास वाटून घेत होती. एके दिवशी तारकांच्या महोत्सवाची घोषणा झाली, जिथे सर्व तारे त्यांचा तेजस्वी प्रकाश दाखवणार होते. लालीला भीती वाटली, कारण तिचा प्रकाश खूपच मंद झाला होता. लालीने खूप प्रयत्न केला, इतरांसारखे चमकण्याचा प्रयत्न केला, पण तिचा प्रकाश आणखीनच फिकट झाला आणि ती जवळजवळ विझून गेली. तिला खूप वाईट वाटले. ती एकटीच दूर गेली, स्वतःला लपवून पुन्हा चमकण्याचा प्रयत्न केला, पण तिचा प्रकाश आणखीनच कमी झाला आणि तिला एकाकीपणाची जाणीव झाली. तारका महोत्सव सुरू झाला. इतर तारे आनंदाने चमकत होते. लाली त्यांना लपून पाहत होती. तिला वाटले की ती कधीच परत चमकणार नाही. अचानक तिला एका जुन्या धूमकेतूचे शब्द आठवले. प्रत्येक ताऱ्याचा स्वतःचा खास प्रकाश असतो, अगदी ढगाळ दिवसातही. तिने डोळे मिटून स्वतःच्या आत पाहिले. तिने डोळे उघडले आणि तिच्या मंद प्रकाशाला स्वीकारले. तिने इतरांशी तुलना करणे थांबवले. हळूच तिच्यातून एक शांत, उबदार प्रकाश बाहेर येऊ लागला. लाली सर्वात तेजस्वी तारा बनले नाही, पण ती तिच्या स्वतःच्या अनोख्या प्रकाशाने चमकली. तिला कळले की वाईट दिवस असले तरी स्वतःवर प्रेम करणे महत्वाचे आहे. प्रत्येकाचे वाईट दिवस असतात.
Like, share and subscribe for more stories.